नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी या मुद्द्यावरती थोडक्यात आपण सविस्तर विश्लेषणाशी चर्चा करणार आहोत. नेमकं कर्जमाफी होणार का आणि होणार तर किती लाखापर्यंत होऊ शकते? कारण की कर्जमाफीचा मुद्दा हा राज्यात खूप जास्त आता सध्या चालू आहे. परंतु शेतकऱ्यांना आशा होती की राज्य शासन विधानसभा निवडणुकांपूर्वी नक्कीच कर्जमाफी करेल. परंतु 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दौऱ्यावर असताना त्यांनी काही पत्रकारांनी त्यांना कर्जमाफी संदर्भातील काही प्रश्न विचारले. त्याचे काही व्हिडिओज पण सोशल मीडियावरती खूप जास्त व्हायरल आले. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री शिंदे यांची प्रतिक्रिया कर्जमाफी संदर्भात खूपच वाईट आली. तर काय नेमकं त्यांनी काय म्हटलं याच्या संदर्भातील थोडक्यात सविस्तर आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की आपण आलो शेतामध्ये सकाळी सकाळी, म्हटलं वातावरण चांगलं तर एकच व्हिडिओ आपल्या ऑडियन्ससाठी बनवून अपलोड करावा. तर काय नेमकं शिंदेंची प्रतिक्रिया राहिली या संदर्भात थोडक्यात चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफीचा मुद्दा गेल्या 15 ते 20 दिवसापासून किंवा एका महिन्यापासून आता महाराष्ट्रात खूप जास्त चर्चेत चालू. जसं की महाराष्ट्राचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला जे की एक पत्र लिहिण्यात आलेलं होतं, त्या पत्रामध्ये असं काही सुचवण्यात आलेलं होतं की शेतकरी आता म्हणजे कर्ज भरू शकत नाही, जो शेतकरी थकीत आहे तो शेतकरी खूप जास्त अडचणीत आहे, बँका त्यांना परत म्हणजे कर्ज देऊ शकत नाही, तो कर्जबाजारी झालेला आहे, काही शेतकरी आत्महत्या करू लागले. यालाच अनुसरून राज्य शासनाला एक पणन मंत्री अब्दुल्ला सत्तार यांनी एक पत्र लिहिलेलं होतं. परंतु त्या पत्राचे जे ज्यावेळेस अर्थसंकल्पात गेलं, अर्थसंकल्पीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही रिपोर्ट देण्यात आले, त्यांनी सांगण्यात आले शेतकरी मित्रांनो की राज्य शासन जे की आता 3 लाखापर्यंतच्या कर्जमाफीच्या तयारीला लागलेलं आहे. म्हणजेच की केंद्राकडून काय निधी आणि राज्याकडून काय निधी असा एकंदरीत विचार केला असता तर 3 लाखापर्यंत राज्य शासन जे की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतं असं काही बातम्या पण सध्याच्या स्थितीला व्हायरल होत होत्या. परंतु मुख्यमंत्री शिंदे दौऱ्यावर असताना आज छत्रपती संभाजीनगर किंवा इतरही काही दौऱ्यांवरती 2 दिवसापूर्वी मागच्या जवळपास 4 ते 5 ऑगस्ट रोजी होते, तर त्या ठिकाणी पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले की शिंदे साहेब, आता जे की राज्यात कर्जमाफीचं वातावरण खूप जास्त पेटलेलं आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीची खूप जास्त सक्त आवश्यकता आहे आणि खूप चर्चेत आहे, तर तुम्ही काय सांगू शकता? तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जे की कर्जमाफीवरती एकही भाष्य करण्यात आलेलं नाही, एकही शब्द त्यांच्या माध्यमातून बोलण्यात आलेला नाही. म्हणजेच की सर्व बळीराजा बांधवांसाठी, शेतकरी बांधवांसाठी ही खूपच जास्त दुःखद बातमी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, गेल्या मागच्या 5 ते 6 वर्षापासून शेतकऱ्यांना म्हणजेच की अद्यापही सरसकट कर्जमाफीचा लाभ भेटला नाही. शेतकऱ्यांना म्हणजे त्यांचा सरसकट सातबारा कोरा झाला नाही. म्हणजेच की विचार केला असता तर काही शेतकरी 2011पासून थकीत आहे, तर काही शेतकरी 2016पासून थकीत आहे. तर काय होऊ लागलं की बँका त्यांना परत लोन देऊ शकत नाही, त्यांच्या सातबाऱ्यावरती बोजा असल्यामुळे त्यांचे काही दुसरे पण कामं सुरळीत होत नाही. यालाच अनुसरून शेतकऱ्यांना वाटत होते की राज्य शासनाने कर्जमाफी करेल, परंतु तुम्हाला एक माहितीच तो म्हणून सांगतो की कर्जमाफी ही होऊ शकते विधानसभा निवडणुका लागण्यापूर्वी, कारण की काही याचे रिझन सांगू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याचे काय मुद्दे तुम्हाला सांगू शकतो. तर सर्वात प्रथम महत्त्वाचा असा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण. आता राज्यात गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप जास्त पेटलेला आहे, चालू आहे. म्हणजेच की सर्व विचार केला असता तर 70 ते 75% मराठा समाज हा फक्त मनोज पाटील जरांगे यांच्या आदेशाची वाट बघून आहे की यांनी ज्या म्हणजेच की ज्या मतदारसंघामध्ये ज्यांना मतदान करायचं सांगितले त्यांनाच आम्ही मतदान करणार, कारण की पूर्णतः मराठा समाज त्यांच्या मागे. आणि दुसरा महत्त्वाचा मेन मुद्दा म्हणजे कर्जमाफी शेतकऱ्यांची. आता शेतकऱ्यांना आशा आहे की मागील जवळपास 10 वर्षापासून कोणतीही सरसकट कर्जमाफी राज्यात करण्यात आली नाही, तर यालाच अनुसरून शेतकऱ्यांची कर्जमाफी राज्य सरकार करेल अशी आशा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे दोन मुद्दे महत्त्वाचे लक्षात घेऊन जे की राज्य शासन मला तरी वाटतं कर्जमाफीवरती काही ना काही ठोस भूमिका घेऊ शकते. एक तर 1.5 लाखापर्यंत होऊ शकते किंवा 2 लाखापर्यंत होऊ शकते, कदाचित यदा कदाचित 3 लाखापर्यंत पण कर्जमाफी होऊ शकते. जर कधी यांनी असं काही केलं नाही तर नक्कीच महायुतीला जे की राज्यातील शेतकरी, सर्व शेतकरी बांधव त्यांची जागा त्यांना नक्कीच दाखवून देईल. लोकसभेला तरी काही थोडेफार सीटं आले, परंतु विधानसभेला मात्र त्यांचा दारुण पुरेपूर जे वाट शेतकरी लागल्याशिवाय सोडणार नाही, कारण की पूर्णतः विचार केला असता तर 55 ते 70% शेतकरी हा कर्जात बुडाला, म्हणजेच की महाराष्ट्रातून कर्जात बुडालेला आहे. ही खूप जास्त शेतकऱ्यांवरती वाईट वेळ आलेली आहे सध्याच्या स्थितीला कर्जमाफीमुळे. आणि शेतकऱ्यांना जे की हमी भाव न मिळाल्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला, याच्यामुळे पण शेतकरी खूप जास्त संकटात आलेला आहे आणि शेतीमालाला खर्च पण खूप जास्त करावा लागतो. आता काही आपल्या पण शेतात शेतकरी कपाशी जे तुम्हाला दाखवतो थोडक्यात व्हायरस आलेला आहे, तर काही अशी काही बाकीची कपाशी आहे, तर हे बघू शकता काही रान असं आहे आपलं इकडं, आणि तुम्हाला थोडक्यात दाखवतो तर कशी झालेली आहे. जवळपास 10 ते 15 गुंठे कपाशी अशी झालेली आहे. आता तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर हे बघू शकता शेतकरी असं की व्हायरस झाडांवरती आलेले, जे की बघू शकता हे असं इथून आहे. तर इकडं पण हे काही आहे, आता पुढं पण दाखवतो तुम्हाला मी थोडक्यामध्ये. तर बनून राहा व्हिडिओमध्ये, खूप माहितीपूर्ण तुमच्या पण शेतात असं होऊ शकते. हे बघू शकता असे झाड आहे, व्हिडिओची क्वालिटी थोडी चांगली येते त्याच्यामुळे तुम्हाला कमी दिसत नाही. हे बघू शकता असे काही वरती तिचे शेंडे झालेले आहे. तर इकडे आहे, त्याचबरोबर इकडे म्हणजे इथून विचार केला असता तर हा जे की एवढा पाटा जे आहे ना तर पुरेपूर तिथपर्यंत झालेला आहे. तुम्हाला थोडं पुढे जाऊन पण दाखवतो. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, काही त्याच्याचमुळे मी शेतात आलो म्हणलं, बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या म्हणजे वावरामध्ये असं काही होतं आहे. तर हे बघू शकता, तर असं काही झालं. तर शेतकऱ्यांना मी काही माफी मागू शकतो, मागील काही काळामध्ये आपण कर्जमाफी संदर्भातले काही व्हिडिओज टाकले होते, कारण की अर्थसंकल्पाच्या अधिकाऱ्यांकडून काही अहवाल समोर आलेले होते कर्जमाफी संदर्भातील. तर मला पण वाटलं की कर्जमाफी होऊ शकते, कारण की असं पण अद्यापही होऊ शकते असं मी म्हणणार नाही, होणार नाही, परंतु ही खूपच जास्त दुःखद घटना आहे, शेतकऱ्यांसाठी दुःखद बातमी, कारण की मुख्यमंत्री शिंदे यांनी कर्जमाफीवरती एकही शब्दाची प्रतिक्रिया दिलेली नाही. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे झाडे आता याला सांगा जवळपास यांना ह्या झाडांना काय येणार आहे, बाकीची कपाशी इकडं अशी अशी बघू शकता आणि इथून जे की तिथपर्यंत पूर्णतः असंच आहे. तर शेतकरी हाच होता कर्जमाफी संदर्भातील थोडक्यात माहितीपूर्ण असं अपडेट मला वाटलं तर शेतकऱ्यांना देण्याचं काम केलं. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटले लाईक नक्कीच करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.